काय वस्तू आहे रंधे भैया, काय वस्तू है, आ हा हा हा, काय वस्तू आहे, काय वस्तू स्थिती आहे. कशी आहे पहिलं रू, कशी आहे बकरी. आणि आता चारा खाली बघू शकता, हे खाताय मुरघास, मक्काचा मुरघास खाते आहे एकदम जबरदस्तपणे. हे बघा वस्तू. आता 8-15 दिवसाची गाभण असन. असं नाही की व्हिडिओ काढण्यासाठी त्यांना काही खाऊ घातलंय, ऑलरेडी रोज अशाच असतात बकऱ्या. आणि हे बी बघू शकता कशी आहे, दुसरे दोन झोपे झाले, शिंगावरून अंदाज येईन. आणि खाली कासाला तर काही विषयच नाही. या तिच्या पाठी पहिल्या झोप्याच्या, या झोप्याचे बोकडे होते. ही एक वस्तू आहे. चल का उठ दूधगंगा, हिचं नावच दूधगंगा आहे, दुधाला मोक्कार आहे. तर नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. बऱ्याचशा लोकांची कमेंट होती की दादा चांगल्या काठेवाडी शेळ्या कुठं मिळतात, तुमच्या शेळ्या कुठून घेतल्या, कशा शेळ्या निवडून घ्याव्या, यांची किंमत किती काय. तर चला, एक काठेवाडी शेळीचा आत्ता मागं आपण जी मुलाखत टाकली त्याच्यावरून मला बरेचसे फोन आले. जवळपास एका एका दिवसात 100 बकऱ्यांना गिऱ्हाईक लागलं. म्हणजे अशा अशा गोष्टी घडल्यात ह्या दिवसांमध्ये. आणि 4-5 दिवसापासून थोडं बिझी चालू आहे शेड्यूल, पण मग आता म्हटलं एक 10 मिनटं काढू आणि व्हिडिओ बनवू. तर बघा, चांगल्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला कुठे मिळतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप चांगला होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, चांगल्या म्हणजे नेमकं काय. तर माझ्या मते चांगल्या म्हणजे काय असतं, चांगल्या म्हणजे आणि आपला मिल्खा सिंग आणला, त्याच्यामध्ये काही बदल वाटतो का बघा. तर चांगल्या शेळ्या कोणाला म्हणायचं, तर चांगल्या शेळ्या म्हणायचं एका उंच पूर्ण भरीव मापाला आणि तिसऱ्या चौथ्या झोप्याच्या चांगल्या दूध देणाऱ्या शेळीला चांगली काठेवाडी शेळी म्हणायचं. पण ती गुजरातची असली पाहिजे, तिची शिंगडी वळलेली असली पाहिजे हरणावाने. बघू शकता तुम्ही शिंगडी कशी असते. आता ह्या आपल्याकडल्या पाठी आहे काठेवाडी, प्युअर काठेवाडीच्या. आणि ज्याला ज्याला वाटतं की काठेवाडी ही शांत थंड असते, तर ही तुमची गलतफहमी आहे. खूप खतरनाक ही गावरान क्रॉस आहे आणि ही काठेवाडी वगैरे आहेत. तर बघा, चांगल्या काठेवाडी शेळ्या कुठे भेटतात, तर तुम्हाला माहितीच आहे, काठेवाडी शेळीचं मेन उगमस्थान जे आहे ते आहे तिचं गुजरात. तर चांगली काठेवाडी जर तुम्हाला बघायची असेल, जर एखाद्याला 100-150 शेळ्या एकटी घ्यायच्या असेल तर तुम्हाला गुजरात हा पर्याय सगळ्यात बेस्ट राहतो. पण तुम्हाला त्यांची भाषा आली पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, तर तुम्हाला शक्यतो आपल्या वातावरणात सेट झालेल्या राहू द्या, नंतर टाकीन आता. आपल्या वातावरणात सेट झालेल्या शेतकऱ्याकडून घेतलेल्या शेळ्या ह्या सगळ्यात बेस्ट असतात घ्यायला, जेणेकरून तुम्हाला पाळायला सोप्या जातात. आणि गुजरातवरून 1001 किलोमीटर आलेल्या आणि तुम्हाला 500 किलोमीटर न्यायच्या म्हटल्या की थोडंसं कुठंशीन तरी काय होतं आपलं, त्या ॲनिमल ट्रेसमध्ये येतात, त्यांना ताप येणे वगैरे वगैरे बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, तर शेतकऱ्यांकडून शेळ्या घ्यायच्या. आता कोणत्या शेतकऱ्याकडून? जे शेळी पालक कायमस्वरूपी दुधाचा व्यवसाय करतात त्या शेतकऱ्यांकडून शेळ्या तुम्ही विकत घ्यायच्या आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता बट्ट्याचं चारा टाकलाय आणि ही शेळी आपण ठेवलेली आहे. एक लाड्या आपल्याला गावरान शेळ्या काही पसंत पडत नाही, पण मग एक कलर चांगला आहे आणि शेळी ही उच्चपूर्ण मापाची आहे, तर आपण ठेवलेली आहे. आता उंचपूर्ण म्हणजे त्यांच्यापेक्षा तर लहानच आहे, पण बरी आहे. का घाबरते तर होंडा मोकार आहे. मित्रांनो, वाऱ्याचा आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी. तर बघा, हे झाला पहिला मुद्दा की शेतकऱ्यांकडून शेळ्या खरेदी करायच्या. कुठल्या शेतकऱ्याकडून? जे लोक कायम दुधाचे धंदे करतात, जेणेकरून त्यांच्याकडे चांगल्या दुधाच्या शेळ्या असतात, त्यांच्याकडून जर तुम्ही शेळ्या खरेदी केल्या तुम्हाला कुठेतरी फायदा होतो. 1000 रुपये महाग लागू द्या शेळी मागं, पण शेळ्या ह्या चांगल्या मिळतात. आता 1000 रुपये महाग लागू द्या म्हणजे नेमकं शेळी किती रुपयापर्यंत घ्यायला पाहिजे? तर मित्रांनो, शेळी घ्यायला पाहिजे माझ्या मते चांगली दुधाची शेळी तुम्ही कुठूनही घ्या. तुम्हाला आता काही काही भागात तर गावरान शेळ्याच 15, 16, 17, 18 हजाराच्या शेळ्या आहेत. ज्यांनी ज्यांनी घेतल्या असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर चांगली काठेवाडी शेळी जर बघितली ना, एक 2-2.5 महिन्याची गाभण शेळी, तर 17,000 रुपये 18,000 रुपयाच्या बीचमध्ये ती शेळी आपल्याला मिळते. बघा, किंमत थोडीशी हाय वाटत असेल, पण एक 2 लिटर दूधवाली शेळी, 1.5 लिटर 2 लिटर दूधवाली शेळी जर घ्यायची असेल तर कमीत कमी तेवढे पैसे आता सगळीकडेच लागतात. तुम्हाला खाटी शेळी जर घ्यायची असेल तर ती 13-14 हजारातच मिळून जाते, हेही लक्षात ठेवा. पण 2-2.5 महिन्याची गाभं म्हटलो ना तर मग 2-4 हजार रुपये त्याच शेळीमागे वाढतात. पण शक्यतो जर चांगली टॉप क्वालिटीची जी तुम्हाला थंबनेलमध्ये दिसली का नाही, ज्या मी या शेळ्या दाखवल्या की नाही, या शेळ्या तुम्हाला 17 हजाराच्या कमी मिळत नाही. खाटी घेतली तरी 16.5, 17, 17.5पर्यंत जातात. आणि तुमच्या भागात विकायचं म्हणलं तर ती शेळी जर 20 हजाराला विकत असेल तर तुम्हाला 17-18 हजाराला घ्यायला काही हरकत नाही तिला. नंतर बघा, चांगल्या काठेवाडी शेळ्या ह्या बऱ्याचशा लोकांकडे मिळतात, पण मी त्या लोकांचं नाव घेणार नाही. का? कारण माझ्या नावाखाली तुम्ही त्यांच्याकडून शेळ्या घ्यायच्या आणि त्यांनी जर तुमच्यासोबत धोका केला तर ती रिस्क मी घेऊ शकत नाही. काही येणाऱ्या पुढच्या दिवसात तुमच्यासाठी मी चांगल्या शेळ्या अवेलेबल करून देणारच आहे, चांगल्या क्वालिटीच्या, आणि तुम्ही बघतच राहशाल अशा शेळ्या मी तुम्हाला आणून देणार आहे. पण सध्याच्या काळात माझी सध्या थोड्याशा अडचणी चालू आहे म्हणा, किंवा मग आपली शाळा चालू आहे, क्लासेस चालू आहे. बरेचसे लोक विचारत होत्या फक्त शेळ्या पालनच करतो का काही अभ्यास बी करतो? तर हो, अभ्यास पण चालू आहे, कॉलेजला आहे मी आणि ट्युशन पण घेतो. म्हणजे बरेचसे लपड्यात कपडे गुंतलेले आहेत आपले. तर अशा काही गोष्टीही आहेत आपल्या मागे. तर त्याच्यामुळं थोडासा वेळेचा व्याप होतो आणि व्हिडिओ कधी कधी 2-2, 4-4 दिवस लेटही होतो. पण इथून पुढे मी जर तुमची या व्हिडिओला चांगला प्रतिसाद आला, जर चांगल्या लोकांनी किती मोठ्या लाईक केल्या आणि एक 50 एक कमेंट जर आल्या या व्हिडिओखाली, तर मी नक्कीच पुढचे व्हिडिओ रेग्युलर पद्धतीने घ्यायला, म्हणजे असतं ना थोडंफार काही माणसाला बी. बाकी चांगल्या काठेवाडी शेळ्या ह्या बाजारातून न घेण्यापेक्षा शेतकऱ्याकडून घ्याव्यात. कोणाला लगे अर्जंट घ्यायच्या असल्या तर फोन बी करू शकता तुम्ही मला. 8766931408 नंबर आहे. आणि बरेचसे लोक मला विचारतात तू कुठं राहतो, काय राहतो. तर मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुका आणि हडस पिंपळगाव गाव हे माझं आहे. तर 3-3 वेळेस मला ते प्रश्न विचारण्यासाठी फोन करत जाऊ नका. थोडंसं बिझी असतं माणूस, कधी क्लासमध्ये आहे आणि तुम्ही फोन केला आणि हा दादा तू कुठं राहतो हे विचारण्यासाठी फोन नका करत जाऊ कृपया करून. तुम्हाला काही माहिती लागत असली तर ऑफकोर्स मी माहिती देतो, पण तुम्ही प्रश्न विचारणं गरजेचं आहे. बरेचसे लोक असे म्हणतात तू बोलायला पण तयार नाही, तुम्ही नुसतं विचारता काठेवाडी शेळीबद्दल माहिती पाहिजे. बरं माहिती पाहिजे ना, विचारा ना तुम्ही प्रश्न विचारा, किती पिल्लू देती, कशी आहे, माझ्या वातावरणात सेट होईन का नाही. तुमचे प्रश्न काय राहते, फक्त माहिती पाहिजे. मग मी बळजबरी काय सांगू तुम्हाला, एखादं भाषण रेकॉर्ड करून ते पाठवत जाईन, मग त्याच्यासाठी व्हिडिओ पण आहेत. काय उगं काही बी फालतू प्रश्न विचारून उपयोग नाही. बाकी आपला बघू शकता डाग दिला होता, म्हणजे चटका दिला होता, टिचली होती पाठ, तर पूर्णपणे क्लिअर झाली आहे, चालत आहे मस्त बेस्टपैकी. थोडीशी तब्येतीवर फरक पडला पण काही नाही, होऊन जाईल क्लिअर. बाकी शेळ्याही बघू शकता. तुम्हाला वाऱ्याचा आवाज येत असेल पण असू द्या. ही आहे आपली दूधगंगा आणि खूप जबरदस्त क्वालिटीची शेळी आहे. तुम्हाला हाईट वगैरे जर बघायची असली हिची तर बघून घ्या. हे माझं कंबर आणि ही तिची हाईट, हे असं लेवलमध्ये. तर असा काही विषय आहे मित्रांनो. बाकी ह्या शेळ्यांना हिला पिशवी बांधली कारण दिवसभर ही पाठ पिते. एक टाईम पाजायला काही नाही वाटत, पण ती दिवसभर पिते आणि चरत नाही, त्याच्यामुळं असा विषय आहे. ही पहिलं रुपाट आहे, आता लागवड झालेली आहे, 1-1.5 महिन्याची गाभण आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, 3 महिन्यामध्ये पिल्लू 20 ते 25 किलोच्या दरम्यान कसं जातं, तसं 30-30 किलोपर्यंत पण नेले मी. पण मग एक नॉर्मल विचार जर म्हणला तर पिल्लू 20 ते 25 किलोपर्यंत कसं जातं याच्यावर एक जबरदस्त सिरीज घेऊन येणार आहे. जर ती सिरीज लागत असेल तर 50 कमेंट या व्हिडिओ खाली आल्या पाहिजेत आणि व्हिडिओला भरघोस भरघोस लाईक करायचं आणि येणारे व्हिडिओ जर बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगल्या काठेवाडी शेळ्या बऱ्याचशा लोकांकडे मिळतात, कॉल करू शकता तुम्ही, तुम्हाला नंबर दिला मी माझावाला. बाकी बघूया काय होतं काय नाही होते, तुम्हाला चांगली चांगली माहिती द्यायचं काम मी करतच राहणार. Bye bye, love you all. Jai Hind, Jai Bharat. ही आपली सगळ्यात बुढी आत्मा म्हणजे मन्नू. आता हिचे जवळपास दात बी हलत्या सगळे, 2 दात पडलेले आहेत आणि ह्या जरा मारकुंड्या आहेत दोघीजणी.
बाकी bye bye, love you all. कसा आहे आपला गोंडा? एक 15 दिवसाचा गाभण आहे. 15 दिवस म्हणजे अजून उमटून पडली नाही बुवा, पण मग ही चरण्यामुळं तिचा कोठा तसा आहे. Bye bye.